आयुष्य कसं असतं ते सांगणारी माझी कविता. शीर्षक आहे फडाचा संसार. आता पसरूया सारा दुरून आणला गाव, आता पसरूया सारा दुरून आणला गाव, सार आभाळ साथीला थांबोतीच गाव शिव, सार आभाळ साथीला थांबोतीच गाव शिव. पाला सोलताना रोज पाला रगात काढतो, पाला सोलताना रोज पाला अंगाशी खेळतो, दिनवाण्या जगण्याला बाप असाच गिळतो, दिनवाण्या जगण्याला बाप असाच गिळतो. पोर खेळते पाल्यात माती अंगाला झोंबते, पोर खेळते पाल्यात माती अंगाला झोंबते, पोर खेळता खेळता जगण्याचे गीत गाते, पोर खेळता खेळता जगण्याचे गीत गाते. बाप तोडतो उसाला, मागे बायको पाला सोलते, मी एवढंच म्हटलं. बाप तोडतो उसाला माय आयुष्य सोलते, बाप तोडतो उसाला माय आयुष्य सोलते, पोर उसाच्या पाल्यात गमबन गिरवते, पोर उसाच्या पाल्यात गमबन गिरवते. दिस सरतो सरतो काळ पुढेच धावतो, दिस सरतो सरतो काळ पुढेच धावतो, पोर उजवायासाठी बाप रोज हंबरतो, पोर उजवायासाठी बाप रोज हंबरतो. तोड येते आणि जाते पोर पाहुणी बनते, तोड येते आणि जाते पोर पाहुणी बनते, गरिबीच्या संसारात अशी ताटातूट होते. असा फडाचा संसार उसा पाल्यात चालतो, असा फडाचा संसार उसा पाल्यात चालतो, बाप अणवाणी पायाची अशी चाळण सोसतो, बाप अणवाणी पायाची अशी चाळण सोसतो. आणि परतीचा प्रवास सारा पसरला गाव असा काळजात घेतो सारा पसरला गाव, असा काळजात घेतो. पुन्हा येण्याच्या बोलीन माती कपाळी लावतो, पुन्हा येण्याच्या बोलीन माती कपाळी लावतो, माती कपाळी लावतो. धन्यवाद.